एळकोट एळकोट जय मल्हार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचे आणि कर्नाटकचे कुलदैवत असणारे मल्हारी मार्तंड किंवा मग खंडोबा या कुलदेवतेचं नवरात्र किंवा मग चंपाषष्ठीचं हे व्रत का केलं जातं, यामागची नेमकी पौराणिक कथा काय आहे किंवा मग ते कशा पद्धतीने केलं जातं, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मी खूप खूप स्वागत करते. खंडोबा महाराजांची चंपाषष्ठी हा सण कशा पद्धतीने साजरा होतो किंवा मग हा सण का साजरा केला जातो याविषयीची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे करण्यात येते. ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्र उत्सव साजरे करतो, जसे की तुळजाभवानीचे नऊ दिवसांचे नवरात्र साजरे करत असतो, त्याच पद्धतीने खंडोबांचे नवरात्रसुद्धा साजरे केले जाते. पण हा सहा दिवसांचा कालावधी असतो. स स जास्तीत जास्त खंडोबांची सेवा या दिवसामध्ये केली जाते आणि ती कशा पद्धतीने केली जाते, खंडोबाचा घट कसा मांडला जातो, संपूर्ण सहा दिवस कशा पद्धतीने आराधना केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी, त्या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन यांनी मणी आणि मल्ल्याचा वध के करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले होते. म्हणजेच काय तर खंडोबा खंडोबांचा हा प्रकट दिन म्हणून सुद्धा हा साजरा केला जातो. नवरात्रीचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो उपवास जो आहे तर तो सोडला जातो. सहा दिवस देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. देवाला घट देवाची घटस्थापना केली जाते. या संपूर्ण सहा दिवसांमध्ये मार्तंड मल्हारी, मल्हारी अष्टक किंवा खंडोबाचे संपूर्ण स्तोत्र जे आहे तर ते म्हटले जातात. यथासांग खंडोबांची पूजा केली जाते. देवाला बेल भंडारा वाहिला जातो. दवणा व झेंडूची फुले ही अत्यंत प्रिय असल्यामुळे या सहा दिवसांमध्ये ते पूजनमध्ये जरूर वाहिली जातात. या षडरोत्सव षडरात्र उत्सवामध्ये सहा दिवसांमध्ये देवांच्या पुढे अखंड नंदादीप चालू ठेवला जातो आणि पहिल्या दिवशी घटस्थापना करून उपवास धरला जातो आणि तो पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी हे नवरात्रीचं उपवास जे आहे तर ते सोडलं जातं. तर हे सहा दिवस नवरात्र करण्यामागची नेमकी कथा काय आहे? कृतयुगामध्ये ब्रह्मदेवाने मणी आणि मल्ल या दोन राक्षसांना असा वर दिला होता की तुम्हाला कोणीही मारू शकणार नाही. त्यामुळे ते अचर होऊन सर्व भूतलावरील ऋषीमुनींना खूप त्रास देऊ लागले. हा संपूर्ण त्रास ऐकून संपूर्ण ऋषीमुनी आणि देवदेवता हे भगवान शिवशंकरांकडे गेले आणि तेव्हा शंकरांनी मणी आणि मल्ल्याचा वध करण्याची प्रतिज्ञा केली. त्यांनी पाच दिवस अखंड आपल्या सात लाख दैत्यांसोबत किंवा सात लाख सैन्यासोबतच या मणिमल्लावरती धावा केला आणि हे जे काही युद्ध चालू होते हे पाच दिवस पूर्णपणे चालू होते आणि सहाव्या दिवशी मणी आणि मल्ल्याचा वध झाला. त्यामुळेच हे चंपाषष्ठीचे व्रत केले जाते. तर सहाव्या दिवशी मणी आणि मल्ल यांचा अंत झाल्यानंतर मणिमल्लाने भगवान शिवशंकरांना अशी प्रतिज्ञा केली की हे देवा, मला तुमच्या पायाशी अभय द्या किंवा मग कायमस्वरूपी स्थान द्या आणि तुमच्या नावाबरोबरच माझ्या नावाचा उल्लेख व्हावा अशी माझी शेवटची इच्छा आहे, असा त्यांनी शिवशंकरांकडे वर मागितला. आणि म्हणूनच तेव्हापासून मणी आणि मल्ल्याचं नाव हे मल्हारी म्हणून आजपर्यंत घेतलं जातं. तर भगवान शंकरांचा अवतार हे खंडोबांचं स्वरूप आहे आणि तेव्हापासूनच मार्तंड मल्हारी म्हणून भगवान शिवशंकरांनी जेजुरी गडावरती अवतार घेतला अशी यामागची आख्यायिका आहे. थोडक्यात काय आहे तर श्री महादेवांचा हा दुसरा अवतार म्हणून मल्हारी मार्तंड किंवा खंडोबा यांनी चंपाषष्ठीच्या दिवशी जेजुरी गडावरती अवतार घेतला. तर यांचा जन्म उत्सव म्हणून सुद्धा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जेजुरी गडावरती साजरा केला जातो. तर हे संपूर्ण सहा दिवस जे आहेत तर ते अतिशय प्रसन्नतेचं वातावरण या गडावरती असतं. या सहा दिवसांमध्ये जास्तीत जास्त खंडोबांची सेवा उपासना केली जाते. त्यांच्या सेवेतील सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे बेल आणि भंडारा किंवा मग तळी उचलणे, तळी भरणे. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तर तो व्हायला जातो. म्हणजेच काय, भंडारा. तर बघा, खंडोबाच्या उपासनेमध्ये भंडाऱ्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. भंडारा म्हणजे हळदीची जी पूड केली जाते तर ती खंडोबांच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजवून त्यात दही मीठ घातलं जातं किंवा मग कणकेचा रोडगा केला जातो, बाजरीचा रोडगा केला जातो. या दिवशी वांग्याचं भरीत केलं जातं का पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये आवर्जून ठेवले जातात. तर सगळ्यात आवडीचा नैवेद्य म्हणजे वांग्याचं भरीत आणि कणकेचा रोडगा हा देवाला नैवेद्य समर्पित करून तळी भरण्याचा विधीसुद्धा केला जातो. तर पाच रोडगे त्या नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवले जातात, भरीत ठेवलं जातं आणि देवाच्या नावाने तळी जी आहे तर ती भरली जाते. तळी भरणे म्हणजेच एका तामणामध्ये विड्याची पानं, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरं हे सर्व पदार्थ ठेवून ते एका तामणामध्ये सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा तीन वेळा नादघोष करून आणि तीन वेळा ही तळी उचलली जाते.
खंडोबाची पाच महत्त्वाची प्रतीक जे आहेत ते म्हणजे लिंग, हे जे लिंग स्वयंभू आणि अचल अगर घडीव असते. नंबर दोन, तांदळाची ही चल शिळा असून टोकाखाली निमुळती असते. तीन, मुखवटे तर हे कापडी किंवा पितळी असतात. चार, उभ्या आणि बैठ्या घोड्यावरती कधीही धातूच्या किंवा दगडाच्या सुद्धा केल्या जातात. टाक तर बघा घरामध्ये देवपूजेसाठी सोन्याच्या पत्रावर किंवा चांदीच्या पत्र्यावरती बनवलेला असतात. टाक म्हणजेच देवाची प्रतिमा, तर ही खंडोबाची असते. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी आहे आणि नवसाला त्वरित पावणारी देवता आहे. असं म्हटलं जातं की त्यामुळे या ठिकाणी काही नवससुद्धा केले जातात. तर या ठिकाणी मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे किंवा मग नवस बोलले जातात. या ठिकाणी दीपमाळा बांधणे किंवा मग मंदिर बांधणे, मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी दान देणे किंवा पायऱ्या बांधणे, ओरी बांधणे असे देवाला नवस केले जातात. त्यासोबतच देवावर चौरी खेटे म्हणजेच काय ठराविक दिवशी देवाच्या दर्शनाला जाणे, त्यासोबतच पाण्याच्या कावडी, कारण एवढ्या पायऱ्या वर चढून देवाला पाण्याचा नवससुद्धा केला जातो. किंवा मग उसाच्या किंवा जोंधळाच्या ताटामध्ये मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना केली जाते आणि मग वाघ्या मुरळींकडून देवाची गाणी म्हणवणे किंवा मग याला जागरण गोंधळ करणे असे देखील म्हटले जाते. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा नवससुद्धा म्हटला जातो. या ठिकाणी देवाची गदा म्हणजेच वारी मागणे, देवाच्या नावाने ठराविक काळामध्ये भिक्षा मागणे हा सुद्धा नवस या ठिकाणी केला जातो. त्यासोबतच तळी भरणे, तळी उचलणे, दही भाताची पूजा देवास बांधणे किंवा मग देवाचा अभिषेक करणे, त्यासोबतच पूर्णावरणाचा, रोडग्याचा आठवा त्या रीतीनुसार तुमच्या तुमच्या रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव, वाघ्या मुरळी यांना भोजनसुद्धा के दिला जातो. त्यासोबत कान टोचणे, जावळ काढणे, शेंडी इत्यादी विधी किंवा मग बेल भंडारा किंवा मग खोबरं वाहणे या ठिकाणी अशा प्रकारचे नवस जे आहे तर ते केले जातात. रविवार हा खंडोबांचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या ठिकाणी सोमवती अमावस्या, चैत्री श्रावणी व माघ पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष असे महत्त्व आहे. जेजुरी गडावरती म खूप महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानत असल्यामुळे रविवारच्या दिवशी रविवारला खूप महत्त्व आहे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवांचा अवतार दिन मानला जातो. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणाई यांचा विवाह झाला होता. माघ पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा केला जातो. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणी आणि मल्ल्यांचा वध करून लिंगोद्वय रूपाने जेजुरी गडावरती प्रकट झाले होते.
अशी यामागची आख्यायिका आहे. म्हणूनच या ठिकाणी हा चंपाषष्ठीचा उत्सव जो आहे तर तो सगळीकडे अतिशय आनंदाने साजरा केला जातो. आता आपण मल्हारी मार्तंड षडरात्री घटस्थापनेचा विधी काय आहे तो आपण पाहूया. सुरुवातीला एक वेळा श्री स्वामी स्तवन म्हणावे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ माळेचा जप करावा. आणि मुनिना सप्त कोटीना वरदम भक्त वत्सलाम दुष्टमर्दन देवेश वंदेहम म्हालसापती हा मंत्र म्हणत आपल्या कपाळी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळीला लावायचं. त्यानंतर आता मी जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्ही चार वेळा तुमच्या तळहातावरती पाणी घ्यायचं आहे, उजव्या तळहातावरती डाव्या हाताने, आणि ते तुम्हाला पिऊन घ्यायचे. ओम ऐं आत्मतत्वम शोधयामी नम स्वाहा आणि पाणी पिऊन घ्यायचे. ओम ह्रीं विद्यातत्वम शोधयामी नम स्वाहा पाणी पिऊन घ्यायचे. ओम क्लीं शिवतत्वम शोधयामी नम स्वाहा पाणी पिऊन घ्यायचे. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्वम शोधयामी नम स्वाहा हे असं म्हणत पाणी पिऊन घ्यायचं. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करायचा. त्यानंतर संकल्प करायचा आहे की मी अमुक अमुक गोत्रामध्ये उत्पन्न झालेला अमुक अमुक नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या विद्या ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनेसाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे अमुक संख्येमध्ये पाठाचा संकल्प करत आहे असे म्हणायचे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचे. त्यानंतर ओम श्री गंगा म्हाळसा सहित मणिमल्हार ये नम या मंत्राचा जप करत आता मी जे सांगणार आहे ते तुम्हाला पुढची कृती करायची. ज्या ठिकाणी तुम्हाला बघा घटस्थापना करणार आहात त्या जागेवरती तुम्हाला रांगोळी काढायची आहे, एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्याच्यावरती पिवळं वस्त्र तुम्हाला अंतरायचं आहे आणि चौरंगाच्या डाव्या बाजूला अखंड दीप प्रज्वलित तुम्हाला करून घ्यायचा आहे आणि त्यांची तुम्हाला दिव्याची पूजा करून घ्यायची. एक वेळूची टोपली त्या पाट अथवा चौरंगावरती ठेवून त्या टोपलीमध्ये आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेतील माती, गहू मिसळून भरून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यावरती स्वच्छ धुतलेला मातीचा घट पिवळ्या लोकरीचे सहा वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षता टाकाव्यात आणि विड्याची पाच पाने व आंब्याच्या डहाळ्या देखील लावाव्यात. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते हळदीचे गंध लावावेत. घटावर एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून त्यावरती हळदीचे अष्टदल काढून ते ठेवून द्यावं. त्यानंतर खंडोबाची पूजा जसे मी खाली आता सांगते त्या पद्धतीने तुम्ही करावी. ध्यान मंत्र ध्यायन मल्हारी देवेन कनकगिरी निभिम म्हाळसा भूषिताडकम श्वेतास खड्गहस्तम विबुधबुधगणै सेवमानं कृतार्थे युक्तांघ्री दैत्यमूर्तीन डमरू विलसितम नैशचूर्णाभिरामम नित्यभक्तेषु तुष्टस्वग परिवर्त नित्य मोकार रूपम हा मंत्र म्हणून नमस्कार करायचा. त्यानंतर खंडोबाच्या टाकावरती एक वेळा श्रीसुक्त आणि एक वेळा रुद्र अथवा शिवमहिम्न स्तोत्र म्हणून अभिषेक करायचा. घटावरती विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी आणि त्याच्यावरती खंडोबाचा टाक जो आहे तर तो झोपवून ठेवावा आणि टाकाची तुम्हाला पंचोपचारे या ठिकाणी पूजा करायची आहे. हळद गंध लावायचे आहे, हळद अक्षता वाहायच्या आहेत, हळद कुंकू वाहायचं आहे, त्यानंतर फुले वाहायची आहेत, धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे आणि नैवेद्यासाठी पंचामृत वाटीमध्ये एकत्र करून त्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा. आणि पूजेनंतर एक माळ घटावरती आता मी जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आणि बांधायचा आहे. ओम मा माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यस्ते स्तन्मान्ये सिद्धिदा भव. आणि पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधायची आहे आणि रोज घटावरील टाकाची दुरूनच पंचोपचार पूजा करायची. टाकास हळद कुंकू व्हायचं आहे. घटास रोज पिवळ्या फुलांची माळ बांधायची, आरती करायची आणि सहा दिवसामध्ये सर्व कुटुंबातील एकत्रांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण करावे. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटाध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजा करायची आणि परंपरेनुसारच कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी व नव्या वांग्याचे भरीत, पाच पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य तसेच पुरणपोळीसुद्धा करावी. त्यानंतर आता तळी भरणे. कुळधर्माच्या बघा वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरली जाते. तामणामध्ये जसं मी अगोदर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की तामणामध्ये तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजेच हळद भरतात. त्यानंतर मध्यभागी तांब्यामध्ये पैसा, सुपारी व ठेवून त्याच्यावरती नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवला जातो आणि त्याची कलशासह पूजा केली जाते. पाच मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावरती तीन वेळा कपाळ टेकवतात आणि एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट एळकोट, म्हाळसाकांतकडे पठार की जय असा जय जयकार केला जातो. तसेच काही भागामध्ये सदानंदाचा एळकोट एळकोट, एळकोट एळकोट मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवरी शेला, अंगावरी शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायाकाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा एळकोट एळकोट असे म्हणतात. आणि हे म्हणत असताना हातात दिवटीसुद्धा दिवटी बुदली असते. आणि विवाहापूर्वी बघ जर कुलधर्म असेल तर भाऊबंधांनीही त्यांच्या दिवट्या ज्या आहेत तर त्या आणायच्या असतात. आणि नंतर जसं मी तुम्हाला आता सांगितलं की त्याप्रमाणे जयघोष करत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुदल्या घेऊन थोडे थोडे जायचे असते.
किमान पाच पावले तरी त्या दिशेला जायचं असतं आणि त्या दिशेस तुम्हाला खोबरा आणि भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचं असतं. त्यानंतर नैवेद्य पूर्णाच्या ज्या काही चौदा दिव्या बनवत असतो आपण त्या चौदा दिव्यांची आरती करायची आणि जमल्यास एखादं धनगर जोडपं असेल तर त्यांना बोलावून जेवण घालावं आणि षष्टीच्या दिवशी घाटाची माती व टोपली प्रवाहामध्ये विसर्जित करावी आणि जमलेली जी काही हळद आहे ती पुरुषांनी नित्यनेमी वर्षभर तुम्ही कपाळास लावण्यासाठी ती वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.